अनादि निर्गुणी निर्गुणी प्रगटली भवानी. मोह महिषासुर मर्दना मर्दना लागुनी. त्रिविध तापाची तापाची करावया झाडणी. भक्ता लागी तू लागी तू पावशी निर्वाणी. ऐसा जोगवा ऐसा जोगवा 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 मागेन. द्वैत सांडुनी सांडुनी माळ मी घालीन. हाती बोधाचा बोधाचा झेंडा मी घेईन. भेदरहित रहित वारीसी जाईन. ऐसा जोगवा. पूर्ण बोधाची बोधाची घेईन मी परडी. आशा तृष्णेच्या तृष्णेच्या पाडीन मी दरडी. मन विकार विकार करीन कुरवंडी. विवेक रसाची रसाची करीन मी दुरडी. ऐसा जोगवा. नवविध भक्तीच्या भक्तीच्या करुनिया नवरात्रा. पोटी मागेन मागेन ज्ञानरूपी पुत्रा. जाणुनी सद्भाव सद्भाव अंतरीच्या मित्रा. सोडूनी दंभ सासरा सासरा मारीन कुपुत्रा. करुणी सद्भावे सद्भावे अंतरीची मुद्रा. ऐसा जोगवा. आता साजनी साजनी झाले मी निसंग. विकल्प नवऱ्याचा नवऱ्याचा तोडियला संग. काम क्रोधादी क्रोधादी झोडियले भांग. केला मोकळा मोकळा मार्ग सुरंग. ऐसा जोगवा. ऐसा जोगवा जोगवा मागून ठेवियला. जाऊनी महाद्वारी महाद्वारी नवस म्या फेडिला. एका जनार्दनी जनार्दनी एकपणे देखिला. जन्म मरणाचा मरणाचा फेरा चुकविला. जन्म मरणाचा मरणाचा फेरा चुकविला. श्री दुर्गार्पणमस्तू.